नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. हीच ती गाडी आहे जी काल वसंत मोरेंनी दाखवली. मला अशी माहिती मिळाली आणि मी थोडीशी कन्फर्म करून घेतली इथे ज्या विविध कामगारांच्या संघटना आहेत त्यांच्याकडनं, की या ठिकाणी हा आजचा प्रकार नाही आहे. हा जो गुन्हेगार आहे तो गेली 9 दिवस इथेच या प्रांगणामध्ये होता. आणि ह्या ज्या खाजगी मंडळींच्या गाड्या आहेत, ह्या खाजगी गाड्या आहेत, कारण STमध्ये 50% ST शिवशाहीच्या आणि 50% खाजगी अशा आहेत. आणि ह्या स्वारगेटच्या बसस्थानकामध्ये, जे महाराष्ट्रातलं क्रमांक 2चं बसस्थानक आहे आणि वर्गवारीमध्ये क्रमांक 1चं बसस्थानक आहे, तर इथे सगळ्या प्रकारचे अनैतिक व्यवहार होतात. म्हणजे इथे गांजा, अफू, चरस, तुमच्या गळ्यातली काय सोनसाखळी चोरणं वगैरे असे सगळे प्रकार होतात. आणि हे मला या कामगार संघटनेच्या मंडळींनी खाजगीत सांगितले, पण आता अधिकृतपणे तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुरेश श्रीपती तनपुरे.
सुरेशराव, काय करता तुम्ही?
माझा स्टॉल आहे ST स्टँडमध्ये दूध आणि दुग्धजन्य पदार्थाचा.
किती वर्षापासून?
आता हा माझा 1990 सालचा माझा परवाना आहे.
90 सालचा.
हा 90 सालचा परवाना आहे. पहिलं पाहुण्याकडं होता, तो पाहुण्याकडनं आम्ही एकत्र चालवायचो. त्याच्यानंतर मग मी स्वतःच्या नावावर तो घेतलेला आहे.
चला तुमच्या दुकानाकडे पण जाऊ.
हो, चला आपल्या दुकानाकडे जाऊ. तेव्हापासून मी हा व्यवसाय अगदी प्रामाणिकपणे मी हा व्यवसाय करतोय. ST महामंडळाचं दर महिन्याला भाडं भरतो.
किती भाडं तुम्हाला?
मला आता त्या भाड्या दुकानाला 40,000 भाडं आहे. लाईट बिल वगैरे धरून मला आता 60-70 हजार रुपयाचा दर महिन्याला मला द्यावं लागतात महामंडळाला.
ठीक आहे. तुमचा रोजचा व्यवसाय किती?
कामगारांचा पगार. व्यवसाय माझा आता त्याचा 1000-1,500 रुपये व्यवसाय होतो. मी आता महामंडळाला 2021 पासून मला स्टॉल बदलण्याची जागा मागितलेली आहे मी. त्यांनी अजून आत्तापर्यंत मला म्हणले तुमची थकबाकी, कोरोनाच्या काळामध्ये थोडीशी थकबाकी राहिली होती माझी, ती थकबाकी पहिले भरा म्हणले, मग नंतर तुम्हाला स्टॉल बदलून देतो असं मला तत्कालीन आगार व्यवस्थापक यांनी सांगितलं होतं आणि तसं लेखीपत्र वरिष्ठ कार्यालयाला दिलं होतं.
आता हे कसल्या पेट्या तुम्हाला मला हे बघा, अनधिकृत फेरीवाल्यांच्या पेट्या ह्या
आता हे अनधिकृत फेरीवाल्यांच्या पेट्या आहेत बघा. हे अनधिकृत फेरीवाल्यांच्या पेट्या आहेत. हा, ह्या सगळ्या इथं आणि इथं सगळ्या ह्या प्रकार चालतो यांचा.
हे अनधिकृत.
दारू, गांजा, चरस, इथं हे सगळे यांचे अनैतिक कारभार चालते त्या ठिकाणी.
बरं, हे आपण उघडून बघू. ह्या जर अनैतिक म्हणजे अनधिकृत आहेत तर ह्या पेट्यामध्ये काय काय बघू उघडून. या तनपुरे साहेब, उघडा बरं ह्या पेट्या.
बघा ना आता तुम्ही,
ह्या अनधिकृत फेरीवाल्याच्या पेट्या.
हा, ह्याच्यामध्ये माल ठेवलेला असतो विकायला. आता हे त्यांनी आता तुम्ही आल्यामुळं किंवा काय कळलं असेल, हे कुलप आहेत काहींना, त्यांच्यामध्ये माल आहे सगळा. म्हणजे याच्यात पिशवीत आहे काहीतरी असेल ना.
ह्याच्यात तर आहे ना काहीतरी पिशवी?
हे भरलेले आहेत पेट्या सगळे, हे माल आहे ह्याच्यात. म्हणजे बाहेरून 2 रुपयाचा माल आणायचा आणि इथं 20 रुपयाला तो विकायचा. आणि त्या दुकानदारांची ह्याच्यावर बदनामी होती की हे बाहेरून विकून आणून माल विकतात आणि हे असं त्यांना भासवतात की आम्ही दुकानदाराचे लोक आहेत.
एक तर स्पष्ट झालं की अनधिकृत पेट्या इथे मोठ्या प्रमाणामध्ये आहेत.
आणि हे जप्तही केले होते, ह्या जप्तही केल्या होत्या ST महामंडळांनी आणि ते पुन्हा त्यांना दिल्या. काय दिल्या त्यांना पुन्हा? ह्या द्यायला नव्हत्या पाहिजे ना. अनधिकृत पेट्या आहेत, अनधिकृत व्यवसाय करतात, विदाऊट लायसन आहे. ह्या पेट्या ह्यांना परत दिल्या कशा महामंडळाने?
बर, आता मी ठीक आहे, आता मी जेवढ्या गोष्टी सांगितल्या, या बसस्थानकाच्या प्रांगणामध्ये अफू, चरस, गांजा मिळतो की नाही मिळत?
मी ह्याची तक्रार रीतसर केलेली आहे.
इथं सगळा प्रकार चालतोय. आता इथं कसं आहे तुम्हाला सांगू का, मी इथं काय 24 तास वगैरे नसतो बरं का.
चला.
आणि आता सध्या मी जरा कमी झालंय माझं येणं, कारण
काय काय चालतं इथं? आपू चरस गांजा मिळतो की नाही?
अहो, ह्या ठिकाणी ना साहेब, आता सगळ्या गोष्टी इथं गांजा तर सर्रासपणे ओढला जातो इथं पाठीमागं. हे आता पेट्या ज्या आहेत ना, गांजा तर सर्रास ओढला जातो.
कोण ओढतो गांजा?
हे काय, हे फेरीवाले, अनधिकृत फेरीवाले. आणि ह्याच्यात एक लक्षात घ्या, ह्याच्यात ह्याचा मास्टर माइंड सुनील बोर्डे नावाचा एक जो आहे असा जरा स्मगलर का टाईप, म्हणजे गुंडा टाईप, तो ह्यांचा हे स्मगलर म्हणजे मोरके आहे त्यांचा.
या बाजूला. किती जणांची टोळी आहे?
ही टोळी तुम्हाला सांगतो 10-12 जणांची, माझ्याकडे नावं पण आहे त्यांची, लिस्ट आहे माझ्याकडे.
बघू, ही लिस्ट कशाला तुम्ही संकलित केली?
अहो, ही ह्या काय ह्यांची नावं, हे मला तुम्हाला दाखवायचंच होतं तुम्हाला हे तुम्हाला.
वाचून दाखवा. बघा, हे इतकं आखोदेखी व्यवस्थित पंचनामा ह्या स्वारगेट पोलीस स्टेशनचा कोणीच केला नसेल जो एनडीटीव्ही करता आहे. सांगा, ही नावं वाचून दाखवा.
आणि साहेब,
आणि ही जबाबदारी, ते जे नाव घेत आहेत त्याची जबाबदारी त्यांची आहे, एनडीटीव्हीची नाही. पोलिसांनी आता त्याबद्दलची जी काही गोष्टी करायच्या त्या कराव्यात. सांगा नावं.
हे बघा, आता इथं अजय सकट म्हणून इथं पोरगा बसलेला, आता त्या भिंतीला टिकून बसलाय बघा तो. तो पोरगा आहे, तो पोरगा आहे तिथं बसलाय तो, अजय सकट नाव आहे त्याचं.
हो.
त्याच्यानंतर हे बघा, हे लखन म्हणून आणि एक खंडू, त्यांचे दोघं सख्खे भाव आहेत. एक कुंडलिक खेडेकर म्हातारा माणूस आहे आणि तो सगळ्यांना दारू वगैरे पाचतो, धंदा करतो. तो पहाटे 4ला इथं येतो.
चला, ही नावं पोलिसापर्यंत पोहोचली पाहिजे, त्यांनी कारवाई केली पाहिजे.
आणि मी हे पोलिसांना अर्ज पण दिलेला आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला.
कुठे बघू?
आहे ना माझ्याकडे.
आधी नावं वाचा.
आधी नावं वाचतो, तुम्हाला सगळं दाखवतो मी. हे बघा, कुंडलिक खेडेकर, त्याचा मुलगा शुभम खेडेकर, त्याचा मुलगा अभि खेडेकर, ह्यांचं अख्खं कुटुंब एसटी स्टँडमध्ये असतं आणि अनलिगली व्यवसाय असतो. कोणी ह्यांना विचारत नाही.
काय काय करतात ते?
बाहेरून माल खरेदी करतात बाजारातून, 1-2 रुपयाची वस्तू 10 रुपयाला विकतात.
नाही, ते झाला तू तुमचा आता व्यवसायाचा संबंध आहे म्हणून तुम्ही त्यांच्यावर आरोप करता असं पण होईल.
हो, नाही नाही, तसं नाही.
गांजा विकतात का हे लोक?
अहो, ही आता ह्यांच्या मार्फतच चोऱ्या माऱ्या होत्या. आता तो जो आरोपी होता, तो आरोपी जो आहे ना, यांच्या हे आता इथं जे राहतात, हे आता तुम्हाला सांगितलं, अजय सकट, हे सुनील बोर्डे, हे मोरके आहेत, ते खेडेकर, यांच्या पूर्णपणे परिचयाचा तो.
ठीक आहे.
आता जो प्रकार झालाय ना, यांच्या ओळखीचा तो.
हो.
मग हे इथंच बळी असतात.
ठीक आहे. एनडीटीव्ही या दाव्याला कुठेही पुष्टी देत नाही. ते आरोप करतायत, त्यांनी पोलिसाकडे पत्र दिलेलं आहे. बघू ते पोलिसाकडे नावं वाचा ना पुढची.
पत्र दिलेलं आहे ना मी. हा, हे बघा नावं त्यांची.
पुढची नावं वाचा.
पुढची नावं दाखवतो तुम्हाला बघा. हे कुंडलिक खेडेकर, शुभम खेडेकर, अभि खेडेकर, सुनील बोर्डे हा सूत्रधार आहे यांचा सगळ्यांचा. आणि हा हप्ते घेतो यांच्याकडनं.
किती हप्ते घेतो?
हे किती आता हप्ते घेतो एक्झॅक्ट माहित नाही, पण हप्ते घेऊन यांना फिरवतोय.
काय अंदाज काय हप्ते?
अंदाज यांचा असेल एका पोरा पाठीमागे रोजचे 100 रुपये.
100 रुपये रोज?
हा, रोज अंदाज सांगतोय तुम्हाला मी, नक्की नाही. त्यानंतर दुसरा एक बघा, पप्पू निर्मळ म्हणून एक पोरगा आहे, हनुमंत म्हणून एक आहे, बबन बांगर म्हणून एक आहे, सदा लेंडवे म्हणून एक आहे आणि एक जीवन म्हणून पोरगा आहे बघा.
गंमत अशी आहे की ते म्हणतात ते बरोबर आहे, कारण त्यांनी पोलीस आयुक्त, पुणे शहर पोलीस आयुक्त यांना पत्र दिलं आहे 10/12/2024 या दिवशी. आता पुणे पोलीस आयुक्तांची ही पहिली जबाबदारी आहे की त्यांना हे पत्र मिळाल्यानंतर त्यांनी काय कारवाई केली.
4 वेळा मी पोलीस चौकीला गेलो, मी 4 वेळा की ह्याच्यावर माझी कारवाई करा, मला पोलीस प्रोटेक्शन द्या. माझ्या दुकानावर दगडफेक केलेली, तुम्हाला फ्रीज नादुरुस्त झालेला पण दाखवतो, दगडी मारल्या.
ते पण दाखवा. आता याच्यामध्ये त्यांनी काय काय लिहिले बघा. पुणे पोलीस आयुक्तांना दिलेलं पत्र आहे.
त्या पत्रावर जर कारवाई केली असती, तुमचं काय पूर्ण नाव म्हणले?
तर सुरेश श्रीपती तनपुरे.
तनपुरेंच्या पत्रावर जर कारवाई केली असती तर हा प्रसंगच उद्भवला नसता. आणि त्या पत्रामध्ये त्यांनी लिहिलं आहे की सोलापूर बसस्थानकाच्या समोरील बाजूस, म्हणजे ह्याच गणपती मंदिराच्या जवळ इथे दारूचा अड्डा व पत्त्याचा जुगार चालतो.
हा, हे समोरची. हा, ते काय ते बघा.
एसटीचे अधिकारी व कर्मचारी वेळोवेळी त्यांच्यावर कारवाई करतात, परंतु आता करत नाहीत.
आता करत नाहीत.
चला पुढं. बर, मग आता इथे वेश्या व्यवसाय चालतो का?
हो, मग आता ते काय चाललं, हे लोकच आहेत ना सामील सगळे, हे असे अनधिकृत फेरीवाले.
वेश्या व्यवसाय कुठे आहे दुकान तुमचं?
हे काय हे दुकान आहे माझं आणि ह्याच्या पलीकडचं आहे का?
हे हा
हे काय तनपुरे बंधूवर नाव आहे बघा.
हा, वेश्या व्यवसाय चालतो.
हो, अहो राजरोसपणे ह्याच्यामध्ये हे वॉचमन सुद्धा ते येत असतात, ते पैसे खात्यात, ते हप्ते त्याचे लोकांना राजरोसपणे सोडतात.
हा, किती हप्ते? हे बघा इकडे बघा, वॉचमॅन किती हप्ते घेतात?
बघा हे कसं होतंय, माझ्यावर येणार आहे वॉचमन, माझ्यावर डूब धरणार ते, मी जर ते सांगितलं तुम्हाला.
पण असं आहे की वॉचमॅन हप्ते घेतो हे तर क्लिअर आहे. ही वॉचमॅनची एजन्सी कोणाची?
एजंट लोकांचा हप्ते आहेत, हे खाजगी एजंट जे असतात यांचे हप्ते तर 100% आहेत.
हा हा, पण ते पोलिसांना आहेत की नाही हप्ते?
हे माझ्या माझ्या दुकानाच्या समोर घेतलेले ते.
पोलिसांना हप्ते आहेत की नाही?
पोलिसांचं आपल्याला काय आयडिया नाही त्यांचे पोलिसांचे.
तुम्ही व्हिडिओ कोणाचे रेकॉर्ड केले होते?
ते काय निळे ड्रेसवाले नाहीत का एजंट, ते इथे येऊन पैसे घेतात माझ्या दुकानाच्या पाठीमागे.
हा,
पाहिलेले आम्ही, शूटिंगही केलेलं होतं त्यांचं, रिडिलीट मारलं, म्हणलं आपल्यावर कशाला यायला.
पण नंतर डिलीट केलं. कारण ते तनपुरे यासाठी घाबरले की त्यांच्या गाडीवर दुकानावर दगडफेक झाली.
माझ्या दुकानावर दगडफेक केली. सुनील बोर्डे हा सूत्रधार आहे आणि ह्यांनी 4 जणांना दारू पाजली. दुसरा एक कुंडली खेडेकर म्हणून आहे, त्यांनी अख्खं कुटुंब इथं आणून बसवलेले आहे. आणि तो सगळा अनधिकृतपणे सकाळी पहाटे 4ला येतो आणि रात्रीच्या अख्ख्या रात्रभर इथं असतं ते, त्याची पोरण तो अनधिकृतपणे व्यवसाय. तो सुनील बोर्डे हा मुख्य सूत्रधार.
आणि हे पोलिसांना कळवलंय बरं का त्यांनी, लेखी स्वरूपात कळवलंय, अर्ज देऊन.
आणि मी अर्ज दिलाय नुसतं पोलिसांनाच नाही साहेब, मी मुंबईला पण पत्र पाठवले. तिकडे मागे बघा ना, याच्या पोस्ट कुणा कुणाला दिल्यात प्रति, हे बघा, हे सगळ्यांना प्रति
हा हो, हे बघा, उपमहाव्यवस्थापक, व्यवस्थापकीय संचालक, महाव्यवस्थापक, विभाग नियंत्रक, मुख्य सुरक्षा व दक्षता अधिकारी, आगार व्यवस्थापक, आगार व्यवस्थापकांना पत्र लिहिले. हा वेश्या व्यवसाय रात्रंदिवस चालू आहे का रात्रीचाच असतो फक्त?
सगळ्यांना. आता रात्री मी साहेब नसतो इथं, मी इथं रात्रीचा नसतो, पण त्या दिवशी ऐका ना, हे बघा, इथून माझ्या दुकानावर इथून दगडफेक केलेली आहे.
चला पुढे. हा हा, इकडे जा. हा हा,
इथं फ्रीज होता माझ्या दुकानामध्ये, ह्या फ्रीजवर या आणल्या मोठ्या मोठ्या दगडी, इथं दगडी होत्या त्यात मी ठेवलेल्या, इथं त्या दगडी मी काढल्या. आता या आणल्या दगडी माझ्या दुकानावर टाकल्यात. आता फ्रीज तिथं मी ठेवलं त्या दुकानात, त्या फ्रीजवर भोकं पडलेले पण तुम्हाला दाखवतो मी.
ठीक आहे, चला. मी प्रश्न असा विचारला की वेश्या व्यवसाय इथं रात्रंदिवस चालतो का?
हा वेश्या व्यवसाय इथंच आहे साहेब. हे तृतीयपंथी, त्यानंतर हे अशा बाया, हे सगळे हे लोक हे सामील आहेत सगळे, आणि वॉचमॅनचे मिली बघत आहे सगळे यांचे.
हा, हो, मग पोलीस असतात की नाही इथं?
नाही, पोलीस नसतात, पोलीस नसतात.
कोणीच? बरोबर आहे का?
एखाद्या वेळेस रात्रीची पेट्रोलिंगची गाडी आली तर इथे येते, अशीच परत जाते, ते थांबत नाहीत, काय नाही, चौकशी नाही, काय नाही.
हे किती वर्षापासून चालू आहे?
हे बरेच वर्ष झाले हो आता.
तुम्हाला सांगतोय, कमीत कमी 15-20 वर्ष झाले आता इथं पोलीस.
हे तुमचा स्टॉल आहे का?
हा माझाच आहे. हा माझ्या नावावर आहे आणि हा माझ्या भावाच्या नावावर आहे.
हा तुमचा? हा,
हा 40 वर्षापूर्वीचा स्टॉल आहे, हा महामंडळाचा स्टॉल आहे.
दोघांच्या नावावर दोन स्टॉल आहे.
महामंडळा.
या स्वारगेट बस स्थानकाचा इतका व्यवस्थित पंचनामा इतक्या योग्य माणसाशिवाय कुणीच करणार नाही. हे सगळं घसरायला सुरुवात कधीपासून झाली?
अहो, हे घसरायला सुरुवात तुम्हाला सांगतोय, इथं काय झालेलं आहे तुम्हाला सांगू का?
हा, या इकडं सावली द्या.
महत्वाचं म्हणजे इथं पूर्वी व्यवस्थित चाललं होतं.
हा हा,
जे स्थानिक व्यावसायिक आहेत, स्थानिक म्हणजे इथले असणारे भूमिपुत्र, ह्यांचा व्यवसाय व्यवस्थित चाललेला होता, यांच्यात काही वादविवाद नव्हते. पण झालं काय, इथं परप्रांतीय आले, बाहेर राज्यातल्या लोकांना इथल्या स्थानिक जे टेंडर भरले लोकांनी, त्यांनी ती त्यांना दुकानं चालवायला दिली.
अच्छा, कुठले आहेत परप्रांतीय ते?
हे काय, हे स्नॅक बार क्रमांक 3 आहे, हे बघा इथे आईस्क्रीम स्टॉल आहे, हे राजस्थान तोमर आडनावाचे.
कुठले आहेत? बिहारचे आहेत दुसरे?
आणि ह्या ज्या आता तुम्हाला सांगितलं ना माझ्याकडे दगडफेक वगैरे केली, तर त्या माणसाचा पूर्णपणे ह्यांना पाठिंबा आहे, त्या माणसाने ह्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्या जोरावर त्यांनी ती माझ्या दुकानावर दगडफेक केली, मला मारहाण केली, माझी कपडे बिपडे फाडलेली. आता घरी आहे, माझ्या पुरावा आहे त्याचा, माझा टी शर्ट.
आणि हे तुम्ही पोलिसांना कळवलं होतं?
पोलिसांना मी अहो तुम्हाला साहेब सगळे अजून तुम्हाला सगळ्या घटना आहे बघा. मी 7 वेळा पोलीस 112 नंबरला फोन केला, 7 वेळा, तरी सुद्धा इथं ते लोक मला इथं मारीत होते, माझ्या कामगाराला आणि मला. आता कामगार इथं नाही येतो, बाहेर गेलाय. ए बाबू आहे का रे?
बोला बाबूला बोलवा. हा, 7 वेळेला तुम्ही पोलिसांना कळवलं.
7 वेळा पोलीस.
तर ह्या ज्या बंद पडलेल्या गाड्या आहेत, ह्या बंद पडलेल्या गाड्यात काय होतं?
हां, बंद पडलेल्या गाड्यातनी मी गेलेलो नाही कधी तिकडं, कारण मी आपला माझा धंदा बरा आणि मी बरा. पण मला ज्यावेळी त्रास व्हायला लागला, काय झालं, हे अनधिकृत फेरीवाले, तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा सांगू का आता, माझं आणि ह्यांची काही दुश्मनी नाही आहे, लक्षात घ्या पहिली गोष्ट. हे झालं काय बरं का साहेब, हे अनधिकृत फेरीवाले जे आहेत ते आता मी हे माझा स्टॉल आहे, हा माझा स्टॉल आहे, मी 50-50 हजार रुपये एसटी महामंडळाला दर महिन्याला भाडं भरतो प्रामाणिकपणे. आणि ही
या इकडं. हा,
लोक 1 रुपया सुद्धा एसटीला महसूल न देता विदाऊट लायसन फिरतात हे, आणि माझ्या स्टॉल समोर येऊन माल विकतात, माझ्या स्टॉल समोर येऊन माल विकतात.
नाही आलं, तुमचा मुद्दा माझ्या लक्षात आला. अनाधिकृत स्टॉलवाल्यावरती तुमचा मूळ राग आहे, पण मी पुन्हा तेच प्रश्न विचारतो की हे इतकं बजबजपुरी माजायला सुरुवात किती वर्षापासून झाली?
हे याला जवळजवळ आता 10-15 वर्ष झाले, 15 वर्ष झाले हेच चाललंय.
15 वर्ष झालं हेच चाललेलं आहे इथं, बरोबर?
हो,
रोज किती प्रवासी असतात सावकाश?
रोज मी तर काय मोजलेलं नाही आता, त्याची आयडिया नाही आपल्याला एवढी काय.
ठीक आहे, हे सगळं महाराष्ट्रासमोर आम्ही मांडलं, पण ह्याच्यामध्ये अधिकारी सामील नाहीत का मग?
अहो याच्यात अधिकाऱ्यांना माहिती आहे सगळ्या या गोष्टी. मी त्या इथं डेपो मॅनेजर आहे, ऐका हो, मग आता विशेष नाही.
त्यांना हप्ता केल्याशिवाय होत नाही ना,
मी तिथं त्या बाई आहे पाटील मॅडम, त्या पाटील मॅडमला मी सांगितलं होतं, पल्लवी पाटील म्हणून आगार व्यवस्थापक, त्यांना मी सांगितलं की सुनील बोर्डे नावाचा जो मुख्य सूत्रधार आहे,
त्या घाबरत असतील त्या.
म्हणलं त्याला तुम्ही पकडा ना, सगळ्या गोष्टी माहिती होतील. त्यांनी माझ्या दुकानावर दगडफेक केली, 4 जणांना दारू पाजली त्यांनी, आणि ते पण रात्रीच्या 4 वाजता, पहाटे 4ला 3ला त्यांनी. बरं दुसरी गोष्ट अशी की पोलीस यात सामील. मी पोलीस चौकीत 10 वेळा 12 वेळा फोन केला तेव्हा पेट्रोलिंगची गाडी झाली आणि त्यांनी त्यांना इतकं सही सलामत पेलेली होती फुल लोकं ती, त्या लोकांना त्यांनी काही बोलले नाही, मलाच उलट दरडवलं त्यांनी उलट पक्षी. आणि मी पोलीस चौकीत पण गेलो होतो आधी, नंतर ती लोकं इकडे आली, मग इथून मी परत गेलो पोलीस चौकीत.
ठीक आहे, ठीक आहे. यांच्या चेहऱ्यावरचे भाव मला असं सांगतात की ते प्रामाणिकपणे सांगतायत.
आणि यातनं काय कळतं आपल्याला की हे कसं एक मोठं नेक्सस या स्वारगेट पोलीस स्टेशन
पोलीस चौकीत सुद्धा मी गेलो, तिथे एकच मॅडम होती फक्त. म्हणलं मॅडम, माझ्या दुकानावर दगडफेक झाली, मारले मला त्या लोकांनी.
साखळे चोरीचे प्रकार किती घडतात?
सारखे चालू आहेत हो, हे सगळे माहिती आहे त्यांना.
पोलिसांना.
मग सगळे माहिती असते.
हे कसं नेक्सस आहे बघा बरं. एवढं नेक्सस असेल तर मग महाराष्ट्र
आता होतंय काय, हे तुम्ही आता दाखवलं तर हे माझ्यावर डूब धरणार आणि मला ह्याच्यावर
कोणीतरी पंचनामा करावा लागेल.
नाही, मग कसं ह्याचं जळ मला नको ना पोचायला. मी एक तर कसं पोट भरतो इथं, मी प्रामाणिक व्यवसाय करणारा माणूस आहे.
मग आता पोलिसांनी काय करावं असं सांगा तुम्हाला.
पोलिसांनी इथं आता सांगायचा उद्देश तुम्हाला म्हणजे इथं पोलीस गस्त पाहिजे, पोलीस पाहिजेत रात्रपाळीला, दिवस पाळीला.
ठीक आहे.
दोन्ही ड्युट्यांना पूर्वी होते.
ठीक आहे, पूर्वी होते.
होते, पूर्वी होते.
आता नाही आहेत.
आता नाही. पूर्वी रात्री दोन, दिवसा दोन असे पोलीस असायचे, त्यावेळेला एवढा काय प्रकार घडत नव्हता.
ठीक. कॅमेरामन निकेतन मानेसमी, Rahul Kulkarni, NDTV Marathi, स्वारगेट बस स्थानक, पुणे.